नमस्कार, मी दीप्ती मॅजिक मसालामध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपली दिवाळी फराळ सिरीजची चौथी रेसिपी असणार आहे खमंग bhajnichi chakli. चकली कधी कधी सॉफ्ट होते, ती फार काळ कुरकुरीत राहत नाही किंवा ती अति कडक होते, तेल खूप शोषते किंवा तेलामध्ये विरघळते. अशा बऱ्याच अडचणी आपल्याला चकली करताना येतात. तेव्हा आजचा व्हिडिओ हा नक्की बघा, रेसिपी एकदम परफेक्ट असणार आहे. तर bhajnichi chakli बनवण्यासाठी सगळ्यात अगोदर आपण भाजणी तयार करून घेऊ. इथे मी ज्या डाळी आणि तांदूळ घेतलेले आहेत त्या सर्व मी सेपरेट धुवून आणि फॅन खाली सुकवून घेतलेले आहेत. तर आता इथे तांदूळ मी घेतलेले आहेत दोन कप. इथे मी रेशनचा तांदूळ वापरलेला आहे. तुमच्याकडे जर तो नसेल तर तुम्ही कुठलाही कोलम तांदूळ वगैरे वापरू शकता, पण इथे तुम्ही इंद्रायणी किंवा जो आपला चिकट तांदूळ असतो तो वापरायचा नाही. बाकी तुम्ही कुठलाही तांदूळ इथे वापरू शकता. आता मंद आचेवरती आपल्याला हे तांदूळ छान भाजून घ्यायचे. तांदूळ फुलेपर्यंत आपल्याला ते भाजायचे आहेत. सारखं त्याला हलवून हलवून भाजायचे, जेणेकरून तांदळाचा कलर जो आहे तो फार प्रमाणात चेंज नको व्हायला. आता तांदूळ इथे तुम्ही बघू शकताय छानपैकी फुगलेले आहेत. भाजणीच्या चकलीमध्ये सामान परफेक्ट असणं खूप गरजेचं आहे आणि त्याचप्रमाणे सर्व ज्या जिन्नस आहेत त्या मंद आचेवरती आपण छान भाजून घेणं हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. तांदूळ आता इथे व्यवस्थित भाजून झालेले आहेत, त्यामुळे आता गॅसची फ्लेम बंद करून आपण ते परातीमध्ये काढून घेऊया. याच्या अगोदरच्या तीन रेसिपीज जर तुम्ही बघितल्या नसतील तर त्याच्या लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या आहेत, त्या तुम्ही बघू शकता. साधारणतः एवढे तांदूळ भाजण्यासाठी मला पंधरा ते वीस मिनिटं लागलेले आहेत. त्यानंतर आता बाकी सर्व जिन्नस आपण एक एक करून मंद आचेवरती भाजून घेऊ. चणा डाळ मी घेतली आहे एक कप, ही सुद्धा मी स्वच्छ धुवून आणि फॅन खाली चांगली सुकवून घेतलेली आहे. चणा डाळ भाजण्यासाठी सुद्धा मला एक पंधरा ते वीस मिनिटं लागलेले आहेत. भाजणी करताना कुठलीही घाई न करता किंवा फास्ट गॅसवरती अजिबात भाजायचं नाही, त्यामुळे चकलीची चव जी आहे ती बिघडते. चणा डाळ सुद्धा भाजून झालेली आहे, तर ती सुद्धा आपण एका वेगळ्या भांड्यामध्ये काढून घ्यायची आहे. त्यानंतर आता भाजण्यासाठी घेत आहे उडदाची डाळ. पाऊण कप साधारणतः उडदाची डाळ आहे, तर ही सुद्धा आपण अगोदर जसे डाळ आणि तांदूळ भाजून घेतले कमी गॅसवरती तसंच भाजून घ्यायचं आहे आणि ही सुद्धा आपण एका भांड्यामध्ये काढून घेणार आहे. त्यानंतर घ्यायचं आहे अर्धा कप मुगाची डाळ. मुगाची डाळ सुद्धा अगोदरप्रमाणेच आपण भाजून घेणार आहे आणि ती सुद्धा एका सेपरेट भांड्यामध्ये आता काढून घ्यायची आहे. भाजणी करण्यासाठी थोडासा टाइम लागतो, पण तीच भाजणी जर खूप व्यवस्थित झाली ना तर खाताना चकली ही अप्रतिम लागते. आता इथे डाळी सर्व भाजून झालेल्या आहेत. यानंतर तीन टेबलस्पून साबुदाणा आपण भाजणार आहे. साबुदाणा पण आपण छान फुलेपर्यंत भाजून घेणार आहे. साबुदाणा घातल्याने चकली अजून कुरकुरीत होते, छान होते. पण साबुदाणा जर यापेक्षा जास्त घातला तर चकली खूप खूप कडक होते, मग ती दाताने तुटायला सुद्धा तुटत नाही. त्यामुळे साबुदाणा हा एवढ्याच प्रमाणामध्ये घालायचा आहे.
साबुदाणा भाजून झालेला आहे, तो पण एका भांड्यामध्ये आपण काढून घेऊ. त्यानंतर आता तीन टेबलस्पून धणे इथे आपण भाजायला घेणार आहे. धणे भाजून झाल्यानंतर ते आपण एका भांड्यात काढून घेऊ. आता तीन टेबलस्पून जिरे सुद्धा भाजून घेऊया. जिरे पण आपण दुसऱ्या भांड्यात काढून घेऊया. त्यानंतर भाजायचे आहे दोन टेबलस्पून ओवा. ओवा भाजल्यानंतर तो पण आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊ. आता भाजायचा आहे एक कप पोहे. पोहे घातल्याने chakli खूप हलकी होते. आता पोहे कुरकुरीत होईपर्यंत आपण भाजून घेणार आहे. पोहे छान कुरकुरीत झालेले आहेत. आता गॅसची फ्लेम बंद करायची आहे. इथे आपल्या सगळ्या जिन्नस भाजून झालेले आहेत. त्यानंतर आता हे सर्व आपण थंड करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्ही घरघंटीमध्ये किंवा बाहेर गिरणीमध्ये किंवा मिक्सरवरती हे तुम्ही दळून घेऊ शकता. याचं चांगलं बारीक पीठ करून घ्यायचं आहे. थोडंसं हलकं रवाळ असेल तरीसुद्धा चालेल. त्यानंतर आता भाजणी मी चांगली इथे दळून घेतलेली आहे. तर याच्यापैकी आता मी एक वाटी पिठाच्या चकल्या करून दाखवणार आहे. एका पातेल्यामध्ये एक वाटी आपण पाणी गरम होण्यासाठी ठेवायचं आहे. ज्या वाटीने आपण पाणी मोजलं आहे त्याच वाटीने पीठ सुद्धा मोजायचं आहे. त्यानंतर घालायचं आहे अर्धा टीस्पून मीठ किंवा चवीनुसार मीठ, वन फोर्थ टीस्पून हिंग, अर्धा टीस्पून लाल मिरची पावडर, एक टेबलस्पून सफेद तीळ, एक टीस्पून तेल. तेलाच्या ऐवजी तुम्ही बटर घातलं तरी सुद्धा चालेल. आता पाण्याला चांगली उकळी येऊ द्यायची आहे आणि यानंतर आपण सपाट वाटी भरून भाजणी घेणार आहे आणि ती याच्यामध्ये आता घालणार आहे. तर जेवढं आपण पीठ घेणार आहे तेवढंच आपण पाणी घ्यायचं आहे. पिठाचं पाण्याचं प्रमाण सेम ठेवायचं आहे. आता भाजणी घातल्यानंतर आपण हे चांगलं मिक्स करून देऊ. गॅसची फ्लेम बंद करायची आहे आणि हे पीठ आता आपण असं झाकून ठेवणार आहे. वरतून मी थोडंसं चिमटीभर ओवा सुद्धा घातला आहे, तो पण इथे चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. आता हे झाकून दहा मिनिटं ठेवायचं आहे. दहा मिनिटानंतर परातीमध्ये आता ही उकड काढून घ्यायची आहे आणि आता आपण ही चांगली मळून घेणार आहे. थोडासा तेलाचा हात लावून घ्यायचा जेणेकरून उकड ही हाताला चिकटणार नाही किंवा परातीला सुद्धा चिकटणार नाही. आता इथे छान उकड मळून झालेली आहे. त्यानंतर आता चकलीचा साचा घेऊन त्याला थोडासा तेलाचा हात आतून लावून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण उकड याच्यामध्ये भरायची आहे आणि छानपैकी आपण इथे चकल्या ताटामध्ये पाडून घेणार आहे. तुम्हाला हवं असेल तर चकल्या तुम्ही बटर पेपरवरती सुद्धा पाडू शकता आणि डायरेक्ट बटर पेपरच तेलामध्ये तळण्यासाठी सोडायचा आहे. पण इथे chakli कुठेही तुटत नाही किंवा हाताला चिकटत सुद्धा नाही, त्यामुळे मी ताटामध्ये इथे चकल्या पाडून घेतलेल्या आहेत. आता chakli तळण्यासाठी तेल हे आपल्याला खूप कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. chakli तेलात टाकल्या टाकल्या त्यामध्ये खूप सारे बबल येतात. त्यानंतर थोडेसे ते बबल जेव्हा कमी होतील त्यानंतर आपण chakli उलटायची आहे आणि गॅसची फ्लेम सुद्धा आपण मीडियम करायची आहे. त्यानंतर आपण पूर्ण chakli मीडियम गॅसवरती तळून घेणार आहे जोपर्यंत ती कुरकुरीत होत नाही तोपर्यंत. आता इथे आपण अशाच सर्व चकल्या बनवून घेऊ. इथे आपली भाजणीच्या चकल्या मस्त अशा तयार झालेल्या आहेत. फ्रेंड्स, तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत असलेले बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.